इयत्ता सातवी, विषय मराठी, कविता सातवी, माझी मराठी. कवितेचा भावार्थ. मराठी भाषेची थोरवी सांगताना व तिचे गुणगान करताना कवयित्री म्हणतात, माझी मराठी भाषा माझी आई आहे. ती माझ्या मनातल्या भावनांना अर्थ देते. मी मराठी भाषेच्या ऋणात कायम राहू इच्छिते, कृतज्ञ राहते. तिच्या उपकारांची फेड कधी करूच नये, तिच्या ऋणातून उतराई होऊ नये असे वाटते. माझ्या मराठीच्या एक एक शब्दाला रत्नाचे, सुवर्णाचे मोल आहे. माझा मराठी शब्द अनमोल आहे. कधी उष्ण लोखंडासारखी धग त्यात असते, तर कधी तो थंडगार चांदण्यासारखा सुखद असतो. माझी मराठी भाषा रानवाऱ्याच्या वासात भिजते. तिला रानातल्या वाऱ्याचा सुवास असतो. विविध बोलीभाषा अंगावर परिधान करून माझी मराठी सजली आहे. अनेक बोलीभाषांच्या वैभवाने ती नटलेली आहे. माझ्या मराठी भाषेचे अमृत जो कोणी पिऊन घेईल तो खराखुरा भाग्यवान ठरेल, नशीबवान ठरेल. कोणताही पंथ असो वा समाज असो, मराठी कोणताही भेदभाव करीत नाही. माझ्या मराठी भाषेची महती मी काय वर्णन करावे? ती अवर्णनीय आहे. दूरदूरच्या देशात माझी मराठी भाषा पसरली आहे. माझ्या मराठीची ओवी लांबवरच्या देशातही ऐकू येते. अशा प्रकारे मराठी भाषेची थोरवी कवयित्री मृणालिनी कानिटकर जोशी यांनी या कवितेत व्यक्त केली आहे. धन्यवाद.